माझ्यावर आर पी आय पक्षाने कारवाई केली तरी विशाल पाटलांचा प्रचार करणार. संजय काकांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला देणार. विवेक कांबळे यांच्या कुटुंबात एकी होती ती कायम राहणार. आरपीआयचे कार्याध्यक्ष अशोक कांबळे. दोन दिवसाच्या आत भाजपचा प्रचार करा अन्यथा निलंबन केलं जाईल अशी नोटीस मला आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांनी दिली आहे. माझ्यावर पक्षाने कारवाई केली तरीसुद्धा मी विशाल पाटलांचाच प्रचार करणार आहे असा इशारा आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिला आहे. मिरजमध्ये अशोक कांबळे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मी गेली चाळीस वर्षे इमानदारीने आरपीआयचे काम करत आहे. आता सुद्धा मी पक्षविरोधी काम केलं नाही. खासदार संजय काका पाटील यांनी गोरगरिबांना दाबण्याचा प्रयत्न केला तर भीमटोला दिला जाईल असं सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, मागील दहा वर्ष माजी महापौर विवेक कांबळे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी राहिले. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सुद्धा आले नाहीत. त्यांच्या प्रचाराच्या पोस्टरवर विवेक कांबळे यांचा फोटो सुद्धा लावला नाही. सांगलीतील भाजपच्या सभेमध्ये निळे झेंडे किंवा निळे स्कार्फ सुद्धा वापरले नाहीत. जर आरपीआयची तुम्हाला आवश्यकता वाटत नसेल तर मग आरपीआयला सुद्धा गृहीत धरू नका असा इशारा अशोक कांबळे यांनी यावेळी दिला. माजी महापौर विवेक कांबळे यांच्या कुटुंबामध्ये पूर्वीसुद्धा एकी होती, त्यामुळे सु त्यामुळे यापुढे सुद्धा एकी राहणार आहे. मात्र आमच्यात मतभेद असल्याचा गैरसमज पसरवला जात आहे असं सांगून अशोक कांबळे पुढे म्हणाले, यापूर्वीच मिरजमध्ये बैठकीच्या वेळी प्रदेश सचिव द जगन्नाथ ढोकळे आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांना यापूर्वीच माझं मत सांगितलं होतं. यात खासदार संजय काकांचं काम करायचं नाही असा सर्वांचा निर्णय झाला होता. मात्र कदाचित भाजपच्या चिन्हांवर त्यांना नगरसेवक व्हायचं असेल म्हणून त्यांनी आपला परत निर्णय बदला बदलला असावा असेही अशोक कांबळे यांनी यावेळी सांगितलं.
जिल्ह्यातल्या नेत्यांचा तुमच्यावर.
चर्चा केली नाही म्हणून बैठक घेतली नाही.
हा,
नाही नाही पहिल्यांदा सुरुवातीला मी मिरज गेस्ट हाऊसमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतलो. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचे महाराष्ट्राचे सचिव, माजी नगरसेवक, विद्यमान नगरसेवक जगन्नाथ ठोकळे साहेब होते, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात होते, सगळ्या जिल्ह्यातील कार्यकारिणी त्या ठिकाणी बोलवलं होतो. आणि त्यावेळी आमची चर्चा होऊनच मी ती प्रेस घेतलं ना. मला म्हणजे विरोधच करायचा होता संजय काकांना निष् आणि चर्चातून असं ठरलं आमचं की बाबा आपण संजय काकाला यावेळी मदत करायची नाही.
त्यावेळी जगन्नाथ ठोकळे तुम्हाला यस म्हटले
होय, येस म्हटले.
आणि पलटी का मारले मग?
आता पलटी का मारले तो आता त्यांचं थोडंसं टेक्निकल बघा, टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्यांचे काय तर.
दबाव असेल त्यांच्यावर.
त्यांना भाजपच्या चिन्हावरती नगरसेवक व्हायचं असेल, परंतु भाजपचं चिन्ह न घेता तर रिपब्लिकन पक्षाचे चिन्ह घ्यावं आणि त्यावरती त्यांनी सदस्य व्हावं असं.